मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी चार जूनपासून पुन्हा एकदा उपोषणाची तयारी करण्याची मोठी घोषणा केली आहे. लोकसभा निवडणुकीचा निकाल चार जून रोजी लागणार आहे. त्याच दिवसापासून मराठा आरक्षणासाठी उपोषण करण्याची घोषणा जरांगे पाटील यांनी केली आहे. त्यामुळे लोकसभेच्या निवडणुकीत जो कोणी पक्ष बाजी मारेल त्या पक्षासमोर मराठा आरक्षण आंदोलनानिमित्ताने मोठे आव्हान उभे राहणार आहे.
उपोषण चार जूनला आहे, आठ जूनला सभा आहे. उद्या आम्ही एक वाजता नारायणगडावरती सगळे लोक पाणी करायसाठी चाललो आहे. सगळ्या सोयरीची अंमलबजावणी मराठा आणि कुणबी एकच आहे. हो कायदा जर पारित नाही केला तर मी मात्र मैदानात जाणार आहे, पण दिले तर राजकारण माझा मार्ग नाही. देवेंद्र फडणवीस साहेबाला, शिंदे साहेबाला माझं सांगणं आहे की तुम्ही आमचा हा आहे ते हक्काचं द्या, तुम्ही गुन्हे मागे घेऊ म्हणले होते ते घ्या, आम्हाला राजकारणात यायचं नाही. पण जर नाही केलं तर मग मात्र दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक आम्ही निवडणूक लढवणार आहेत. मी नाही राजकारणात राहणार, पण गोरगरीब मला देणारा बनवणारे आणि यांना कायमच्या त्याच्यातून घालणार आहे.